पंढरीच्या पांडुरंगाला हेच साकडं घातलं की हे जे काही लाडक्या खुर्चीचं, लाडक्या कंत्राटदारांच्या सरकाराचं संकट महाराष्ट्रावर आहे, हे सरकार जाऊ दे.
अरे, एक मिनिट थांब ना. रुक्मिणीचं दर्शन घेतलं, काय साकडं घातलं देवाला, काय सांगाल?
पंढरीच्या पांडुरंगाला हेच साकडं घातलं की हे जे काही लाडक्या खुर्चीचं, लाडक्या कंत्राटदारांच्या सरकाराचं संकट महाराष्ट्रावर आहे, हे सरकार जाऊ दे आणि स्वाभिमानी शेतकऱ्याचं, स्वाभिमानी युवकाचं, स्वाभिमानी माता भगिनीचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेतलं शिवस्वराज्याचं सरकार महाराष्ट्रात येऊ दे, हेच साकडं.
अरे, एक मिनिट थांब ना. शिवस्वराज्य यात्रेस कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
शिवस्वराज्य यात्रेचा आता चौथा दिवस आहे आणि आपण बघताय सगळीकडे हा उदंड प्रतिसाद मिळतोय. mahayuti सरकारच्या भ्रष्ट कारभाराला महाराष्ट्रातली जनता पूर्णपणे विटलेली, अशा पद्धतीचा तोडातोडी करून आलेलं सरकार घालवण्याची संधी महाराष्ट्रातली जनता ही विधानसभेच्या निमित्तानं नक्की साधेल आणि त्याचबरोबर आधी विधानसभेतलं सरकार आणि त्यानंतर मग केंद्र सरकार सुद्धा बदलेल अशी विठुरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.